स्वागत आहे आमच्या MPSC 1506 या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मराठी ग्रामरचे 25 प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, वाऱ्याचा वेग खूप आहे या वाक्यात वाऱ्याचा हा शब्द कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? ऑप्शन क्रमांक 1 सर्वनाम, 2 विशेषण, 3 संबंधवाचक, 4 गुणवाचक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 संबंधवाचक. प्रश्न क्रमांक 2, ठणठणपाळ हा अलंकारिक शब्द कशासाठी वापरला जातो? ऑप्शन क्रमांक 1 शहाणपण शिकवणे, 2 अडचणीत असलेला, 3 विद्याहीन मनुष्य, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 विद्याहीन मनुष्य. प्रश्न क्रमांक 3, वैयक्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 खाजगी, 2 मालकीचे, 3 सामूहिक, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सामूहिक. प्रश्न क्रमांक 4, मोलकरीण भांडी घासते या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 कर्मणी प्रयोग, 2 कर्तरी प्रयोग, 3 सकर्मक कर्तरी प्रयोग, 4 अकर्मक कर्तरी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक 5, हरणाच्या कानात वारे शिरले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 कर्मणी प्रयोग, 2 कर्तरी प्रयोग, 3 सकर्मक कर्तरी प्रयोग, 4 अकर्मक कर्तरी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक 6, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 1 उभयान्वयी अव्यय, 2 शब्दयोगी अव्यय, 3 संधी, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक 7, अंगार या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द आहे? ऑप्शन क्रमांक 1 अरण्य, 2 अग्नी, 3 आकाश, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अग्नी. अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द अग्नी हा आहे. प्रश्न क्रमांक 8, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही असा तो. ऑप्शन क्रमांक 1 उपमेय, 2 यमक, 3 श्लेष, 4 अनुपमेय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अनुपमेय. ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही असा तो अनुपमेय. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 उत्तम, 2 दोस्त, 3 मोठेपणा, 4 सविता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मोठेपणा. मोठेपणा हा या पर्यायातील भाववाचक नाम आहे.
प्रश्न क्रमांक 10, असंग शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 उत्तम, 2 सुजाण, 3 थांग, 4 संग. असंग या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 संग. असंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा संग आहे. प्रश्न क्रमांक 11, कायदेशीर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 बेकायदेशीर, 2 गैरकायदेशीर, 3 नियमाप्रमाणे, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बेकायदेशीर. प्रश्न क्रमांक 12, 14वे रत्न दाखवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 खूप कष्ट करणे, 2 मार देणे, 3 पूर्णपणे नष्ट होणे, 4 खायला न मिळणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मार देणे. 14वे रत्न दाखवणे म्हणजे मार देणे होय. प्रश्न क्रमांक 13, गोपी या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 गवळण, 2 गवई, 3 गवळी, 4 गोपीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गवळण. प्रश्न क्रमांक 14, घरी या शब्दाची विभक्ती ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 द्वितीया, 2 तृतीया, 3 पंचमी, 4 सप्तमी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सप्तमी. घरी या शब्दाची विभक्ती ही सप्तमी आहे. प्रश्न क्रमांक 15, तलाव या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 सागर, 2 समुद्र, 3 तडाग, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 तडाग. तलाव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तडाग. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगामध्ये वापरला जाऊ शकतो? ऑप्शन क्रमांक 1 बाग, 2 शाळा, 3 वेळ, 4 पोर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पोर. पोर हा शब्द तिन्ही लिंगामध्ये वापरला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 17, सब हे टिंबटिंब बोधक उभयान्वयी अव्यय आहे. ऑप्शन क्रमांक 1 समुच्चय, 2 विकल्प, 3 परिणाम, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 परिणाम बोधक. प्रश्न क्रमांक 18, शवरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 रात्र, 2 नदी, 3 बाण, 4 दिवस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 रात्र. शवरी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे रात्र. प्रश्न क्रमांक 19, लवाजमा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 नखरा, 2 दिखावा, 3 सरंजाम, 4 चुरस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सरंजाम.
प्रश्न क्रमांक 20. जे विशेषण विशेषणाच्या नंतर येते त्याला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 1 विधिविशेषण, 2 अधिविशेषण, 3 सार्वनामिक विशेषण, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अधिविशेषण. प्रश्न क्रमांक 21. मी गाय बांधली या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 कर्तरी प्रयोग, 2 कर्मणी प्रयोग, 3 भावी प्रयोग, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक 22. माणसांची गर्दी तसेच काजूंची काय असते? ऑप्शन क्रमांक 1 जुडगा, 2 जुडी, 3 गाथन, 4 चढत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गाथन. काजूची गाथन असते. प्रश्न क्रमांक 23. अश्व या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी नसलेला शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 धव, 2 तरुण, 3 तुरुंग, 4 वाजीव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 धव. प्रश्न क्रमांक 24. उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 शेवटून पहिला, 2 शेवटून दुसरा, 3 शेवटून तिसरा, 4 शेवटून चौथा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 शेवटून दुसरा. प्रश्न क्रमांक 25. सूर्यास्त हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 1 व्यंजन संधी, 2 विसर्ग संधी, 3 स्वर संधी, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 स्वरसंधी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.